मिरज शिवराज कॉम्प्लेक्स येथे निरामय क्लिनिकतर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवराज कॉम्प्लेक्स येथे निरामय क्लिनिकची सुरुवात करण्यात आली आहे. त्यानिमित्त doctor Pratap Bhosale M D homeopathic व doctor Madhura Thorat B H M S यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. आज या प्रसंगी माजी महापौर Vijaykumar Dhulbulu, M D medicine doctor Vinod Paramshetti, नाक कान घसा तज्ज्ञ डॉक्टर सुधीर कदम, बालरोग तज्ज्ञ doctor G A Shrinivas, doctor Santosh Kulkarni, general surgeon doctor Mahesh Gujar, स्त्रीरोग तज्ज्ञ सुनेत्रा रावळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी धन्वंतरी देवाची पूजा करून माजी महापौर विजयराव धुळबुळू यांच्या हस्ते करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने रुग्णांची उपस्थिती राहून या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड, रक्तातील शर्करा, बी एम I इत्यादी मोफत तपासण्या रुग्णांची करण्यात आल्या. रुग्ण तपासणीनंतर रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली.
होता मोफत आरोग्य शिबिर जे होतं त्याचं आयोजन डॉक्टर भोसलेंनी जे केलेलं होतं ते एकदम उत्तम प्रमाणे केलेलं होतं. भरपूर पेशंट होते, त्यामध्ये पोटाचे विकार असू देत, मेडिसिनचे प्रॉब्लेम असू देत, कान नाक घशाचे प्रॉब्लेम असू देत अथवा डेंटल चेकअप असू दे, हे सर्व रुग्णांची अत्यंत चांगल्या पद्धतीने तपासणी झालेली आहे. भोसले सरांनी हा जो उपक्रम केलेला आहे त्याला आमच्या सर्व डॉक्टर मंडळींच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.